ज्याच्या ज्या निवडणुकीचं नेतृत्व सन्मान्य राणे साहेब करतात कन्फ्युजन साठी काही आमच्याकडे सन्मान्य राणे साहेबांनी सांगितलेला निर्णय घेतलेला निर्णय हा आमच्यासाठी अंतिम असतो आणि तो निर्णय बदलण्याचा अधिकार आम्ही कोणाला दिलेला नाही आणि म्हणून इथे जे काही थोडी वळवळ सुरू आहे इथे जी काय तुम्ही हिंमत दाखवण्याचा कार्यक्रम सुरू आहे तो योग्य अगर बंद झाला नाही तर नऊ तारखेनंतर दहा तारखे दहा तारीख उजाळे ते काही लोकांनी लक्षात ठेवा म्हणून राणे साहेबांचा शब्द मांडणारा कोणी असेल राणे साहेबांचा शब्द न मांडणारा कोणी असेल त्यांना कोणाला त्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची हिंमत आम्ही तरी करायला देणार नाही वाटत की ज्याच्या ज्या निवडणुकीचं नेतृत्व सन्मान्य राणे साहेब करतात इथे कन्फ्युजन साठी काही स्कोपत नसतो नाही आमच्या इकडे सन्मान्य राणे साहेबांनी सांगितलेला निर्णय घेतलेला निर्णय हा आमच्यासाठी अंतिम असतो आणि तो निर्णय बदलण्याचा अधिकार आम्ही कोणाला दिलेला नाही आणि म्हणून इथे जे काही थोडी वळवळ सुरू आहे इथे जी काय थोडी हिंमत दाखवण्याचा कार्यक्रम सुरू आहे तो योग्य वेळ अगर बंद झाला नाही तर नऊ तारखेनंतर दहा धातर, तारखे दहा तारीख उजाडे काही लोकांनी लक्षात ठेवा म्हणून <laughs> राणे साहेबांचा शब्द मांडणारा कोणी असेल राणे साहेबांचा शब्द न मांडणारा कोणी असेल त्यांना कोणालाच त्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची हिंमत आम्ही तरी करायला देणार नाही